अशा भागामध्ये तिथं त्या भागातल्या आपल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं पाहिजे की तिथं असं असं डॅमेज आहे.
हो. बरोबर.
जिथं ते डॅमेज झालं ना तिथं पाणी ते ओढून गेलं, पाणी नळ गेल्यानंतर मग ते पाणी नंतर येतं बाहेर.
हे भाऊ, चार ठिकाण झालं ते.
हो, पण ते ताबडतोब सांगितलं पाहिजे.
आपलं हनुमान घाटचं पण दाखवलं होतं ना.
बघितलं का
हनुमान.
तर आपल्याला हे कव्हरेज वाढलं ना, ते पण आपल्याला कमी करता येईल आणि आपल्याला वीस कोटीच्या आसपास आपलं कमीत कमी कलेक्ट होईल आणि त्याच्यातून आपलं लाईट बिलही भरता येईल, सगळंच करता येईल. बावीस लाखाचं काम असेल फार.
तुम्ही? आता मी ऐकलं असेल, तुम्ही मीटर बसवत बसवणार.
ऐकलं म्हणजे आपण बाबा आता डी पी आर तयार करायचं ठरवलं होतं. आपल्याला शासनाने काय सांगितलं की सोलारसाठी नुसती योजना मिळत नाही आपल्याला, मग तुम्ही वॉटर सप्लायच्या सोबत जर तो कंपोनंट घेतला तर आपल्याला त्यात पैसे मिळू शकतात. मग आता आपल्याकडे दोन प्रकारच्या अडचणी आहेत. एक अडचण आपली अशी आहे की लोकांचे इलिगल कनेक्शन खूप मोठ्या प्रमाणात, आपल्याकडे फक्त सतरा हजार कनेक्शन आहेत ते लिगल.
सहाव्या सातव्या दिवशी पाणी भेटत होतं.
कानपुडेला गेलो आपल्याकडे
तफावत आहे ना आपल्या बोलण्यामध्ये.
नाही,
हा आहे गाठ, तुम्ही चार दिवसावर द्या,
चार दिवसावर शक्य नाही आहे, कारण पाणी तेवढं आपण उचलत नाही तिथं.
पाच दिवसावर, पाच दिवसावर मग तिथून काय अडचण आहे आपल्याला उच्चारायला?
मग लाईट बिल असतं आपलं आता एक कोटी लाईट बिल आहे आणि आता चार महिन्याचं लाईट बिल उभं केलं
मग आता तुम्ही लाईट बिलाकडे पाहू नका. आता आपण ते करतो सोलारचं, तर सोलारचं पुढं तुम्हाला पूर्ण फ्रीज होईल.
ती तर पण होत नाही ना तिथं. आता नवीन योजनेमध्ये पस्तीस एम एल, आपण फक्त चोवीस एम एलचा तिथं हे आहे, डब्ल्यू टी पी आहे. तिथं आपल्याला जलशुद्धीकरण केंद्र जे आहे ते चोवीस एम एलचं असल्यामुळे चोवीस पेक्षा जास्त पाणी घेता येत नाही.
पण असं असं राज्यामध्ये कोणत्या योजनेसाठी पैसा शासनाने दिलाय का लाईट बिलाचा? कुठेतरी एखादं उदाहरण एखादं असं.
कुठंच.
या शहरातले माननीय शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही आज माननीय आयुक्त महानगरपालिका यांची भेट घेतली. युवा सेना अभिमन्यू खोतकर किंवा ही सर्व मंडळी, आमचे सर्व माजी नगरसेवक यांनी काही शहराच्या समस्या घेऊन आयुक्तांना भेटून <coughs> लाईट, गटर, मीटर आणि वॉटर या संदर्भातल्या सर्व बाबीवर माननीय आयुक्त महोदयांचं लक्ष वेधलं. आठ दिवसामध्ये तातडीनं या सर्व बाबीवर त्यांनी युद्ध पातळीवर वार लेवलला काम केलं पाहिजे. काही शहरातल्या भागामध्ये गढूळ पाणी जातं, नियमितपणे काही भागाला पाणी मिळत नाही, अशा भागामध्ये तातडीनं त्यांनी निश्चितपणे काम करावं, अशा प्रकारच्या सूचना मी या पाचफुले यांच्या शिष्टमंडळांना च्या वतीनं तिथं केलेल्या आहेत. आणि मला असं वाटतं की आठ दिवसाचा अवधी आम्ही त्यांना दिलेला आहे. आठ दिवसामध्ये त्यांनी गटर, मीटर आणि वॉटर या संदर्भातला तातडीनं निर्णय घ्यावा. शेवटी सरकार आपलं आहे, सरकारच्या माध्यमातून खूप मदत आम्ही शासनाला करू लागलेलो आहे, महानगरपालिकेला करू लागलेलो आहे. महानगरपालिका केली याचं दायित्व आमच्याकडं आहे आणि चोवीसपर्यंत या सर्व शहरातली घाण हटली पाहिजे, आमचा प्रयत्न राहील घाण हटवायचा आणि ती निश्चितपणे आम्ही हटवू ही घाण आणि एक चांगलं सुशासन या शहराला देऊ. आणि बघा, JALNA शहरातला तो जी पाणी मिळत नाही, एक कोटी रुपयाचं बिल पाण्याचं येतं, तर हे बिल कमी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो की त्या सोलरच्या पद्धतीनं एक शंभर कोटी रुपये सोलरसाठी मी माननीय मुख्यमंत्री महोदयाला बोललेलो आहे. सोलरसाठी शंभर कोटी महानगरपालिकेला द्यावेत असा माझा आग्रह आहे आणि तो माननीय मुख्यमंत्री माझा ऐकतील. मुख्यमंत्री महोदय जालन्याची बैठक एक स्वतंत्र घेणार आहेत आणि त्यातून JALNA शहराला भरपूर या ठिकाणी काही मिळेल.
स्वच्छतेचा विषय आहे, पाण्याचा विषय आहे, त्याचबरोबर आयुक्त यांनी आता मृत्यू जो आहे, जन्म मृत्यू नोंदी याच्यात सुद्धा वाढ केलेली आहे. तर नागरिकांना आता त्रास होणार आहे. जी मृत्यू प्रथा किंवा शंभर रुपयात मिळत होतं, आज ते पाचशे रुपये किंवा अशी वाढ करण्यात येते आयुक्तांच्या वतीने.
नाही नाही त्यांनी त्यांच्या पातळीचा निर्णय घेतला असला तरीही <coughs> आम्ही त्यांना सूचना करू आणि तातडीने हे दर कमी करायला. Thank you.